धुळे एज्युकेशन सोसायटीच्या जी आर सिटी हायस्कूल येथे शहाण्णव्या गीता जयंती उत्सव निमित्त बक्षीस वितरण. धुळे शहरातील जी आर सिटी हायस्कूल या ठिकाणी आज दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता गीता जयंती उत्सवानिमित्त धुळे एज्युकेशन सोसायटीतर्फे शहाण्णव्या गीता जयंती उत्सव साजरा करण्यात आला. यावेळेस विविध स्पर्धेत गीता जयंतीनिमित्त सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन प्रमाणपत्र, बक्षीस वितरण करण्यात आले. या गीता जयंतीनिमित्त या ठिकाणी योगा, सूर्यनमस्कार, बारा व पंधरा अध्यायानुसार सामूहिक गीता पठण, श्रीकृष्ण जीवनावर आधारित चित्र प्रदर्शन या विविध स्पर्धांमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी पारितोषिक देण्यात आले. ज्यात प्रामुख्याने यावेळी पाचवीतील विद्यार्थी प्रणव प्रशांत दलाल यास गीता पाठांतरात स्पर्धेत बक्षीस देण्यात आले, तर त्याचबरोबर अंकित दीपक शिनकर, इयत्ता पहिली या विद्यार्थ्यास देखील बक्षीस देण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून धुळे एज्युकेशन सोसायटीचे नवनिर्वाचित अध्यक्ष आबासाहेब युवराज करंकाड, रवीजी बेलपाठक, नाशिक इस्कॉन मंदिरचे विश्वस्त सुकुमार गौर, संतोष अग्रवाल, विनोद पालेशा, महेंद्र अग्रवाल, डॉक्टर पटवर्धन, मनोहर जोशी, मुख्याध्यापक पावरा सर आदी पदाधिकारी. यावेळेस विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. सर.
मी अन- धुळे एज्युकेशन सोसायटीच्या सर्व शाखांचे संस्था पातळीवरील स्पर्धांचं आयोजन हे सूर्यनमस्कार, योगासनं, गीताई पठण, गीता पाठांतर आणि श्रीकृष्णाच्या जीवनावरील चि- चित्र प्रदर्शन या सर्वांमध्ये जे विद्यार्थी सहभागी होतात त्या विद्यार्थ्यांचं आत्ताच थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभ आयोजित केला गेला. या समारंभास संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, मानद सचिव, संस्थेचे माजी अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे माननीय सुकुमारजी हे या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. मी धुळे एज्युकेशन सोसायटीच्या एक्स ऑफिशियो या नात्यानं या ठिकाणी जे मान्यवर आणि जे विद्यार्थी सहभागी गेले, सहभाग घेतला, त्या विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक करतो आणि मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थिती दिली त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. आणि माझ्या सहकार्यांनी सर्व शाखेच्या सर्व सह सहकार्याने उत्तमरित्या या ठिकाणी सहकार्य केलं आणि समन्वय साधून या ठिकाणी हे जे काही कार्यक्रम आहेत ते यशस्वीरित्या पूर्ण केले आणि म्हणून त्यांच्याही ऋणात राहू इच्छितो आणि धुळे एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.